कोरोना रुग्णांची संख्या कमी पाहता शासनाने संचारबंदी शिथिलता दिली आहे. त्यातच दुकाने उघडण्यास परवानगी दिल्याने मंगळवारी 1 जूनला तब्बल 3 महिन्यानंतर बाजारपेठा उघड्या करण्यात आल्या आहेत. मात्र दुकाने उघडताच बाजारपेठेत नागरिकांची गर्दी उसळल्याचे दिसून आले. यावेळी सोशल डिस्टन्सिंगचे भान ठेवण्यास नागरिकांना विसर पडलेला दिसून आला. शहरातील राजकमल चौक, जयस्तंभ चौक, राजापेठ मध्यवर्ती बसस्थानक परिसर, रेल्वे स्थानक, कॉटन मार्केट, सरोज चौक, जव्हार गेट, चित्रा चौक, इतवारा बाजार, गांधी चौक, गाडगेनगर, शेगाव नाका आणि बडनेरा परिसरात रस्त्यावर गर्दी उसळली होती. जवळपास 3 महिन्यांपासून संचारबंदी असणाऱ्या अमरावती शहरात जीवनावश्यक सेवेसह सर्व प्रकारची दुकाने सकाळी 7 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. उपहारगृहे, हॉटेलमधूनच घरपोच सेवा सकाळी 11 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत सुरू राहणार असून मद्यगृहे व बारला सकाळी 7 ते 2 पर्यंत घरपोच सेवेची परवानगी देण्यात आली आहे. दुपारी 3 नंतर वैद्यकीय किंवा अत्यावश्यक कारणांशिवाय बाहेर पडण्यास मनाई आहे. नियम न पाळणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार असून दुकानात सोशल डिस्टन्सिंग न पाळल्याचे आढळल्यास 35,000चा दंड दुकान मालकास ठोठवला जाणार आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.